ईव्हीएम ऐवजी बॅलेट पेपरवर मतदान घ्या, बिरसा फायटर्सची मागणी. भारतीय निवडणूक आयोग आयुक्तांना निवेदन. ईव्हीएम ऐवजी बॅलेट पेपरवर मतदान घ्या, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून आयुक्त, भारतीय निवडणूक आयोग, नवी दिल्ली यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आले आहे. मागणीचे निवेदन तहसीलदार शहादा यांच्यामार्फत पाठवण्यात आले आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, राज्य अध्यक्ष गोपाल भंडारी, राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. ईव्हीएम हे एक मशीन असून हे हॅक करता येऊ शकते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, नगर परिषदच्या निवडणुकीत मतदान हे ईव्हीएम मशीन ऐवजी बॅलेट पेपरवर घेण्यात यावे. ईव्हीएम मशीनमध्ये गडबड करून बरेच उमेदवार हे निवडून येतात, असा आरोप मतदार करताना दिसतात. देशभरात ईव्हीएम मशीन विरोधात वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे जनतेत ईव्हीएम मशीनबाबत मोठा संभ्रम निर्माण झालाय. विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात धक्कादायक निकाल लागल्यानंतर महाविकास आघाडीतील पक्षांकडून ईव्हीएम मशीनबाबत शंका उपस्थित करण्यात आली आहे. निवडलेले महायुतीचे उमेदवार हे मतदारांनी निवडून दिलेले नाहीत, तर ईव्हीएम मशीनमध्ये गडबड करून निवडून आले आहेत, असा गंभीर आरोप करण्यात आलाय. अनेक ठिकाणी मतदान केलेल्या व्यक्ती पक्षाच्या चिन्हाव्यतिरिक्त अन्य व्यक्तींच्या पक्षाच्या चिन्हास मतदान झाल्याचे आढळून आले आहे. सोलापूर जिल्ह्यातील मारकडवाडी येथील ग्रामस्थांनी आपले मत हे आपण दिलेल्या उमेदवाराला गेले नाही असा आरोप करीत मतांची खात्री करण्यासाठी स्वतःच्या खर्चाने बॅलेट पेपरवर मतदान घेण्याचा निर्णय घेतलाय. परंतु त्यावर प्रशासनाने दबाव आणत बॅलेट पेपरवर मतदान प्रक्रिया होऊ दिली नाही. त्यामुळे मतदारांमध्ये अधिकच संभ्रमावस्था निर्माण झाली आहे. लोकांचा मशीनद्वारे मतदान करण्यावर अविश्वास निर्माण झाला आहे. म्हणून मतदारांचा संभ्रम दूर करण्यासाठी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या ईव्हीएम मशीनऐवजी बॅलेट पेपरवर घेण्यात यावी, अन्यथा ईव्हीएम मशीन विरोधात बिरसा फायटर्स संघटनेकडून देशभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स संघटनेकडून देण्यात आला आहे.
ईव्हीएम हे इलेक्ट्रॉनिक मशीन असून ते हॅक करता येते. ईव्हीएम मशीनमध्ये गडबड घोटाळा करून अनेक उमेदवार हे निवडून येतात असा आरोप मतदार करत आहेत. म्हणून आगामी ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका येत आहेत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, नगर परिषदच्या निवडणुका ह्या ईव्हीएम मशीनऐवजी बॅलेट पेपरवर मतदान घेण्यात यावं अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे. या मागणीचं निवेदन आज आम्ही माननीय भारतीय निवडणूक आयुक्त, भारतीय निवडणूक आयोग, नवी दिल्ली यांना पाठवलेलं आहे.
नुकत्याच महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुका पार पडल्या. यामध्ये धक्कादायक निकाल लागल्यानंतर महाविकास आघाडीच्या पक्षांच्या अनेक नेत्यांनी गंभीर आरोप केलेला आहे की हे जे महायुतीचे जे जे उमेदवार निवडून आलेले आहेत, हे EVM मशीनमध्ये गडबड करून निवडून आलेले आहेत, त्यांना मतदारांनी निवडून दिलेलं नाही, असा गंभीर आरोप या नेत्यांनी केलेला आहे. सोलापूर जिल्ह्यातील मारकडवाडी या गावामध्ये सुद्धा ग्रामस्थांनी EVM मशीनबाबत शंका उपस्थित केली. आपलं जे दिलेलं मत आहे ते त्याच उमेदवाराला पडलं नाही असा त्यांनी आरोप केला, शंका उपस्थित केली आणि या ग्रामस्थांनी बॅलेट पेपरवर मतदान घेण्याचा निर्णय घेतला आणि बॅलेट पेपरवर मतदान प्रक्रिया सुरू होणार होती. ती प्रक्रिया प्रशासनाने दबाव टाकून बंद पाडली. त्यामुळे देशभरामध्ये लोकांमध्ये EVMबाबत आणखीनच मोठी संभ्रमावस्था, शंका निर्माण झालेली आहे. EVM मशीनच्या विरोधामध्ये देशभरामध्ये वातावरण निर्माण झालेलं आहे. लोक EVM मशीनचा विरोध करत आहे. म्हणून हा जो विषय आहे, हा विषय शासनाने व निवडणूक आयोगाने गांभीर्याने घेऊन पुढील ज्या निवडणुका आहेत ह्या EVM मशीनऐवजी बॅलेट पेपरवर घ्याव्यात अशी आमची मागणी आहे. अन्यथा आम्ही EVM विरोधामध्ये देशभर आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे तीव्र आंदोलन छेडणार आहोत. EVM हटाव, देश बचाव.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर, धडगाव.